नमस्कार मित्रांनो, आज आपण Hruta Durgule ma'am यांच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओचं सर्व Material आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तिथून जरी डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या Telegram channel join करू शकता. Telegram चॅनलचं नाव स्क्रीनवर दिसत आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. अजून देखील व्हिडिओ लाईक केली नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे हे फ्री असतं. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ येना, बनात येना, जवळ येना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी.
तर आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक इंटू एक हा रेषाखंड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर सेटिंगवरती जाऊन एडिटिंगवरती जायचं आहे. एडिटिंगवरती गेल्यानंतर इथून फुल स्क्रीन करून घ्यायचे आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर जी स्पीड आहे ती आपण फोटोची स्पीड आहे ती इथून 3.5 ठेवायची आहे. 3.5 ठेवल्यानंतर परत कोपऱ्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मी जे तुम्हाला फोटो दिलेले आहे ते इथून एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत.
ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि तिची जी स्पीड आहे ती एकच ठेवायची आहे. परत ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर लेअरवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मी जो तुम्हाला PNG दिलेला आहे तो इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि हा इथून थोडासा लहान करून घ्यायचा आहे. असा जो पण आपला फोटो दिसतो तिथपर्यंत घ्यायचा आहे. परत व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर हा जो PNG आहे तो कोपऱ्यामध्ये असं न्यायचा आहे. नेल्यानंतर किल्ल्याचं चिन्ह दिसत आहे, त्या किल्ल्याचे नाव क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पूर्ण शेवटला यायचं आहे. शेवटला आल्यानंतर हा जो PNG हा इथं खाली बरोबर असा सेट करायचा आहे. थोडं पाठीमध्ये जायचं आहे. असं बरोबर सेंटर आल्यानंतर इथून हा PNG थोडा मोठा करून घ्यायचा आहे आणि असं मध्ये बरोबर सेट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बॉर्डर ॲड करायची आहे. बॉर्डर ॲड करण्यासाठी लेअरवरती क्लिक करायचं आहे. लेअरवरती क्लिक केल्यानंतर मीडियावरती जायचं आहे आणि मी जे तुम्हाला बॉर्डर दिलेलं आहे तिथून ॲड करून घ्यायची आहे आणि ती जी लेअर आहे ती लेअर पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. आणि परत तिथं कात्र्याचे नावच्या साईडला एक चौकोन दिसत आहे, त्या चौकोनावर क्लिक करून इथून फुल चौकोन करायचं आहे, म्हणजे फुल टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि परत ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपला Logo ॲड करायचा आहे. Logo ॲड करण्यासाठी लेअरवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर इथून जो आपला Logo आहे आपण इथून ॲड करायचा आहे आणि तिची लेअरसुद्धा पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे.
पूर्ण व्हिडिओ इथे घेतल्यानंतर इथे जे चौकोन दिसत आहे त्या चौकोनावर क्लिक करायचं आहे आणि हा थोडा आपला Logo लहान करून इथं खाली व्यवस्थित सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर परत या चौकोनावर क्लिक करायचं आहे. चौकोनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सॉन्ग आपल्याला ॲड करायचं आहे. सॉन्ग ॲड करण्यासाठी ॲडिओवरती जायचं आहे ना, ॲडिओवरती गेल्यानंतर इथून जे आपलं सॉन्ग आहे ते इथून ॲड करायचं आहे. आपलं जे सॉन्ग आलेलं आहे इथं आलेलं आहे बघा आपलं सॉन्ग. त्यानंतर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी इथे कोपऱ्यात क्लिक करायचं आहे. कोपऱ्यात क्लिक केल्यानंतर इथून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अजून जर की चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. चला तर भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.